नमस्कार मित्रांनो, पुण्यातील 2 दिवसाच्या मुक्कामानंतर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडकडे रवाना झाली आहे. दिवे घाटाची अवघड वाट सर करत पालखी सासवडला येणार आहे. पालखीसोबतच आलेल्या इतर दिंड्यांनी दिवे घाटाच्या मार्गाने सासवडकडे वाटचाल सुरू केली आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सोहळा टाळ मृदुंगाच्या गजरात रविवारी म्हणजे आजच दिवे घाटात पोहोचला. ज्ञानोबा तुकारामाच्या नामघोषात संपूर्ण दिवे घाट मार्ग दुमदुमून गेला. पालखीसोबत दिवे घाट पार करणे वारकऱ्यांसाठी मोठ्या कसरतीचेच असते. चढ उतारांनी भरलेला नागमोडी वळणाचा आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला दिवे घाट हा या सोहळ्यातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. या ठिकाणी वारीचे विहंगम दृश्य असते. लाखो वारकरी आज दिवे घाटाचा अवघड मार्ग सर करत सासवडकडे जात आहेत. अनेक जण पालखीचे विहंगम नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी तसेच कॅमेरा टिपण्यासाठी टेकडीवर जातात. मात्र यंदा दिवे घाटातील टेकडी परिसरात नागरिकांना मज्जाव करण्यात आला आहे. घाटाचे रुंदीकरणाचे काम चालू असल्याने अनेक ठिकाणी डोंगर फोडण्यात आले आहे. त्यामुळे दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनाकडून यंदा टेकडीवर जाण्यासाठी नागरिकांना मज्जाव केला आहे. वारकऱ्यांच्या सुरक्षतेसाठी दिवेघाट पालखी मार्गावर एनडीआरएफचे जवान तैनात केले आहेत. कुठल्याही आपत्तीजनक परिस्थितीमध्ये वारकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी दिवेघाट मार्गावर एनडीआरएफच्या 2 तुकड्या तैनात केल्या आहेत. माऊलींच्या पालखी मार्गावरील अवघड दिवेघाट मार्गावर वारकऱ्यांना जलद उपचार मिळावेत यासाठी बाईक अँब्युलन्सची सुविधा करण्यात आली आहे. वारकऱ्यांच्या गर्दीतून चारचाकी रुग्णवाहिका त्वरित रुग्णांपर्यंत पोहोचवणे अवघड असल्याने या बाईक अँब्युलन्सद्वारे सेवा पुरवण्यात येतील.